नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे 21 एप्रिल आणि आज माझा वाढदिवस असतो. आज रविवार देखील आहे आणि म्हणूनच सकाळी उठले, त्यानंतर देवाची पूजा वगैरे केली आणि त्याचबरोबर घरी देखील सगळ्यांचे थोर मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. तर अशी झाली दिवसाची सुरुवात. आणि वाढदिवस आहे तर मला असं वाटतं काहीतरी छोटं मोठं सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे आणि म्हणूनच आम्ही देखील एक प्लॅन केलेला आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून तर आनंद घेता आला पाहिजे नाही का, आणि त्याचबरोबर आपल्या खूप छान अशा मेमरीज क्रिएट केल्या पाहिजे. आणि रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं की इथे असलेल्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये जाऊ. आणि माल्मोमध्ये ज्या सिटीत मी राहते तिथे हे बऱ्यापैकी मोठं असं रेस्टॉरंट आहे, इंडियन रेस्टॉरंट. आणि अजून देखील त्याबद्दल सांगते मी पुढे. आणि म्हणून आम्ही इथे संध्याकाळी छान रेडी होऊन बसस्टॉपवर आलो. त्याचबरोबर सध्या स्प्रिंग सीझन सुरू झालेला आहे म्हणून इथे खूप सुंदर अशी झाडं आहेत. स्प्रिंग सीझनमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या रंगाची फुलं दिसतात आणि त्याचबरोबर ट्युलिपचे फ्लॉवर्स दिसतात. तर हे सगळं बघून ना मन खूप प्रसन्न होतं. आणि इथे बसस्टॉपवरनं आम्ही बस घेऊन त्या रेस्टॉरंटमध्ये निघालो. आणि हे रेस्टॉरंट मी जसं म्हणलं तसं बऱ्यापैकी मोठं आहे आणि घरापासून एक 20 मिनिटाच्या अंतरावर आहे हे. आणि आतूनसुद्धा तुम्ही बघू शकता खूप सुंदर पद्धतीनं हे रेस्टॉरंट त्यांनी डेकोरेट केलेलं आहे, ज्यामध्ये आपला पूर्ण भारतीय टच बघायला मिळतो. त्या सुरुवातीला आल्याबरोबरच नमस्ते असं लिहिलेलं आहे, त्याचबरोबर गायत्री मंत्र लिहिलेला दिसत आहे. त्याचबरोबर नंतर आपण पुढं आल्यावर तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या गोष्टींमधनं खूप क्रिएटिव्ह असं डेकोरेट केलेलं आहे इथे. आणि त्याचबरोबर आपल्या भारतीय जेवणामध्ये आपण जे पण मसाले वापरतो त्या मसाल्यांचं महत्त्व देखील इथं खूप छान पद्धतीनं त्यांनी लिहिलेलं आहे. सो खूप छान असं आतून देखील इंटेरियर आहे या हॉटेलचं. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की या हॉटेलचे जे ओनर आहेत ते मराठी आहेत आणि म्हणूनच आम्ही विचार केला की त्यांच्याशीही बोलूत म्हणून त्यांना विचारूत, त्यांचा अनुभव आपण ऐकूयात आता की ते काय म्हणतात या हॉटेलबद्दल किंवा त्यांचा हा प्रवास कसा होता. नमस्कार, खूप सुंदर आहे खरंच हॉटेल, मस्त आहे.
Thank you so much. Thank you.
तरी काय सांगता तुम्ही लोक, कसं वाटलं अगदी नवीन लोक?
आता या ठिकाणी येऊन आम्ही आताच जवळपास 6 महिने होत आहे आणि जुन्या लोकेशनला आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. जस्ट अपोजिट साईडला होतं ते आणि 35 सिटिंग होती अरेंजमेंट तिथे आणि जागा कमी पडत असल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आणि हे आता जवळपास 85 ते 90 सिटिंग अरेंजमेंट आहे. One of the biggest Indian restaurant in South Sweden now आणि hope it will grow also.
okay,
होपचा प्रश्नच नाही, हे होणारच आहे. कारण शेवटी आपल्या मराठी माणसाचं आहे त्याच्यामुळे, आणि आम्हाला ही चव नेहमीची आहे, आम्हाला घरची चव आहे.
येस,
आणि आम्ही मराठी काय म्हणते संस्कृती किंवा ओव्हरऑल ॲटमॉस्फिअर जपण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल, आम्ही जस्ट रिसेंटली गणपतीची मूर्ती आणली.
ओके, सुंदर आहे.
पुण्यामधून चाफेकर चौकामध्ये मूर्तिकार आहे, त्यांच्याकडूनच जस्ट बसवली. आणि मॅक्सिमम जे पदार्थ आहे आपले मराठमोळे पदार्थ, जसं वडापाव आहे, मिसळपाव, पावभाजी, पापडी चाट, हे सगळे पदार्थ आम्ही प्रमोट करतो,
अच्छा, ते सगळे
खूप छान.
जेणेकरून इथल्या लोकांना पण त्याची टेस्ट मिळेल.
मस्त, खूपच छान. Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you.
आणि खरंच युरोपमध्ये राहिल्यावर जर आपण सगळ्यात जास्त कोणती गोष्ट मिस करत असू तर ती म्हणजे आपले चाटचे पदार्थ, कारण भारतामध्ये खूप इझिली अवेलेबल असतात, खूप फेवरेट पण असतात आपल्या सगळ्यांचे आणि घरी खूप फ्रिक्वेंटली बनवले जातात चाटचे मेनू, परंतु बाहेर मात्र आफ्टर लाँग टाईम मी एन्जॉय करणार आहे सगळे चाटचे पदार्थ. आणि इथे चाटमध्ये पाणीपुरी, दही शेवपुरी, त्याचबरोबर व्हेज मंचुरियन, पनीर चिली आणि समोसा चाट असे सगळे वेगवेगळे मेनू आम्ही खूप छान एन्जॉय केले.
आणि खूप छान टेस्टी असं स्टार्टर आम्ही एन्जॉय केलं आणि त्याचबरोबर खूप दिवसांनी असं स्टार्टर आम्ही एन्जॉय केलं इथे स्वीडनमध्ये. आणि.
आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट जी मला इथे तुम्हाला सांगायला आवडेल ती म्हणजे जेव्हा पण स्वीडनमध्ये तुम्ही कुठल्याही इंडियन रेस्टॉरंटमध्ये मेन कोर्स मागवता, तुमचा मेन जो डिनरचा लंचचा जो मेनू आहे तो तुम्ही मागवता, त्यावेळेस तुम्हाला अकॉर्डिंग टू क्वांटिटी तुम्हाला राईस हा कॉम्प्लिमेंटरी मिळत असतो. आणि म्हणून आम्ही इथे नान, त्याचबरोबर पनीर टिक्का मसाला, त्याचबरोबर दाल फ्राय असं मागवलेलं आणि राईस हे इथे कॉम्प्लिमेंटरी भेटतात, तर ते कॉम्प्लिमेंटरी असे 2 राईस त्यांनी दिलेले, त्याचबरोबर सलाड, असं सगळं खूप मस्त असं डिनर आम्ही एन्जॉय केलं. खूप छान अशी संध्याकाळ आम्ही एन्जॉय केली बर्थडेची. सो हाच होता माझा छोटासा असा व्हिडिओ. आणि हे जे रेस्टॉरंट आहे हे मी माल्मोमध्ये आहे म्हणून मी हे दाखवायचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला पण हा व्हिडिओ बघायला आवडला असेल आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमच्या सगळ्यांची काळजी घ्या. बाय.